राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे आपले मिस्टर भोला यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही म्हणसान आता मी कुठे चाललो, तर मी चाललो मित्रांनो आता शेतामध्ये. चला तर भेटू शेतात गेल्यावर. तर हे तेवढ्या रस्त्यामध्ये हे म्हणतात आलं भो हेडम ट्रॅक्टर.
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र.
आता हे निघल्याशिवाय आपल्याला जाता येणार नाही, विषय असा आहे. मग काय बाबा महाकालचं दर्शन घेतलं आणि सणानंदन पिरी रिरी सीधे एकशे वीस तीनशे स्पीडनं आम्ही सीधे निघलो वावराकडे. मग काय गड्याला म्हटलं की आरामशीर घे गड्या गाडी, गाडी काही गोट घे ना, गाडी तर अशी पिटाल ती गाडी की जसं काय हायवे रोडा हा. मग काय हावने मजाक मजाक मध्ये पोहोचलो ना भाऊ वावरामध्ये. बघू शकता तुम्ही आपला हरभरा, आ, हरभरा कसा आहे रगेल, आ, सोपं काम नाही भाऊ. आणि गहू का गव्हाले सीधा आठ दिवस झाले तोंडात दाखवलं नाही. आता बघू शकता मित्रांनो. रोम रोम भैयो, आपण आलेला मित्रांनो आता शेतामध्ये. बघू शकता तुम्ही आता सकाळचा नजारा, थंडी खूप बेकार वाजू राहिली.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
आपला गहू बघू शकता मित्रांनो, तिसरला दड आता गायब झालेला आहे. आता मित्रांनो आपल्याला द्यायचं आहे आता गव्हाले पाणी. आणि हे आहे मित्रांनो निंबांचे झाड, हे आपण शेतामध्ये आणलेले आहे लावायसाठी. सीताराम, हे आपल्याला घेऊन जायचे आहे तिकडे विहिरीवर. चला भेटतो तुम्हाला नंतर. सकाळी सकाळी तुम्ही हरभऱ्याची फुलं अशी बघू शकता, त्याच्यावर पडलेला असा दव, देखा तेनू पहिली पहिली बारवे होने लगा
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
मेरे को तुमसे प्यारवे. मित्रांनो हे लाईन फक्त आपण शेतकऱ्यासाठी म्हणजे आपल्या पिकासाठी मारलेली आहे. शून्य मिनिटात चला एका मिनिटात जातो तिकडे, पण शून्य मिनिटात दाखवतो तुम्हाला काय तो मेळ. तूर वाहिली हो, तूर बी सोंगणं पडते. एक दोन दिवसामध्ये तुरीचाही गेम करून टाकू आता, थांबा जरा. चला टणटणन. तर मित्रांनो तुम्ही म्हणसान आता हे बकेट कशासाठी, तर मित्रांनो हे पाणी आपण भरलेलं आहे आता बकेटमध्ये. आणि हे बकेट आपल्याला त्या दिवशी जे आपण केळीचे बेणं लावले होते त्याच्यासाठी आपल्याला मित्रांनो पाणी टाकायचं आहे. तर मित्रांनो आता हे आपण पाणी याला टाकून दिलेलं आहे आणि दुसऱ्या याला पण आपण अजून एक बकेट टाकणार आहे. बघू शकता तिथं ओलंच आहे, तसं पण टाकायचं काम आहे आपलं. कसं असं म्हटलं एक का टाकता, एकच्या बदली दोन. मग म्हटलं अजून कधी वावरामध्ये आलो नाही तर उपाध्या होऊन जातील बा, काही कामगिम निघलं तर. म्हटलं त्याच्यापेक्षा टाकून द्यायला पुरता, कसं गाणं वाजवायला पुरत नाही आणि तसेही गाणे आपण परफेक्ट वाजवतो, हा सोपं काम नसते ते. मग का धरल्यान दिल्यानं फेकून चार बाटल्या खापाखाप त्याच्यावर. आणि चला म्हटलं आता गव्हाला पाणी देणार, आता चला तिकडे. मग का भाऊ सीधा आलो मीटर पेटी तो, मग काय उघडली झापली आणि सीधा दिला गरकापकनी बटन दाबून, मोटर झाली चालू.
हे तरी बरं आहे की लाईना, नाही तर पन्नास खेप तर दिवसातून लाईनच जाते ते. आणि बघू शकता मित्रांनो, आता मोटर चालू झालेली आहे. नाही गव्हाले पाणी आपला छोटा भाऊ देणार आहे आणि मी जाणार आहे मित्रांनो आता तूर सोंगायले. हा तर दोन दिवस कशाले, कल करे सो आज कर, आज करे सो अभी. मग शिकाय शिदा घेतला युवान शिदा तूर सोंगायले.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो आपल्याला काहीतरी आता तिकडे दिसलेले आहे, बघू शकता तुम्ही. आपण आलो होतो मित्रांनो तूर सोंगायले. तिकडे बघू शकता तुम्ही काय आहे ते, पायाच्या आवाजानं तिथे पाहून जातील असं वाटते मला. मित्रांनो ते होतं तितूर,
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो।
हे उडून गेलेलं आहे. अजून काही आहे का बघू आपण इथं. आणि मित्रांनो आता आपल्याला हे तूर सोंगायची आहे. चला शून्य मिनिटामध्ये आपण आता तयारीला लागू. डायरेक्ट धरकी सोंग धरकी सोंग धरकी सोंग, ओके कार्यक्रम करून टाकू. चला मित्रांनो, तुम्ही म्हणसान हा युवा कशासाठी,
Nimda Dozras tell me Har tabush crack oikinim bomla Mohinozuku Lohakwe.
तर मित्रांनो आपण आलेलो आहे तूर सोंगायसाठी. बघू शकता आपण ही तूर आता सोंगलेली आहे. त्याच्यातली अर्धी वाहिलेली आहे मित्रांनो आणि अर्धी आपण सोंगलेली आहे. ते आता ते अर्धी आपण बघू शकता अशी आपण सोंगलेली आहे तूर. तूर या बारीची तूर म्हणजे विषय असा व्हायला मित्रांनो की या तुरीले तुम्ही बघू शकता, हे तूर कमी आणि मित्रांनो झाडणे म्हणजे ते शेण काढण्यासाठी झाडणे जास्त व्हायला. तूर तर कमीच आहे या बारीनं. तूरची तर ते काय त्याच्यावर वारं जायला तर त्याची वाट लागली, पण त्याचे झाडणे झाले. आता काय त्याला इलाज नाही, तशीच सोंगणार ते आता बघू शकता. तर मित्रांनो आता ही तूर आपण सोंगणार आहे शून्य मिनिटात. मैं इधर किसी के फट्टे में टांग अड़ाने को नहीं आया, मैं इधर तूर सोंगने के लिए आया. समझा क्या शेखावत? दम मैं तो रोक के दिखा, मैं तूर सोंग के दिखाएगा. झोकेगा नहीं साला. लागला कधी तर बस दाढी गायब गायबच आहे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
जास्त टाइमपास करत नाही मी, शून्य मिनिटामध्ये सोंगतो आणि भेटतो तुम्हाला नंतर. आता चला मित्रांनो, आता आपल्याला करायचं आहे जेवण, त्यासाठी आपण आता
One eternity later.
एक मुया घेऊन जाऊ. एक मुया मित्रांनो आपल्याला जेवणासाठी लागणार आहे आणि थोडीफार मेथीची भाजी. मित्रांनो आपण घेऊन जाणार आहे आता जेवणासाठी. चला तर भेटतो तुम्हाला विहिरीवर गेल्यावर. ओके. चला तर मित्रांनो आपण करणार आहोत आता जेवण. हे मित्रांनो आता चिल्ड हिरीमधलं काढलेलं आपण ड्रिंक सम वॉटर. आणि मित्रांनो आज रेसिपी आहे वांग्याचं भरीत, चपाती, ताजा काढलेला मुळा, मेथी, मी मुळ्याची पानं, त्याच्यानंतर मित्रांनो बाजरीची भाकर, लोणचं आणि तिळाची चटणी. आपण करणार आहे आता जेवण. तुम्ही पण आता जेवण करायला या मित्रांनो. शेतामध्ये आता मी मस्त टापपैकी जेवण करतो आणि मग नंतर जाऊ आपण डबल तूर सोंगायले. तोपर्यंत राम राम.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
काय म्हणता मंडळी, आपलं झालेलं आहे आता मित्रांनो जेवण. आणि मित्रांनो आता परत आपल्याला आपल्या युद्धावर जायचं आहे.
जय महिष्मती.
आणि त्या युद्धामध्ये आपल्याला मित्रांनो चंदन तर नाही पण आपल्याला तुरीचे झाडं सोंगणं आहे. समजल्या तुम्ही? ते जे आपली तूर राहायला तेवढी ते तेवढी आपण सोंगून घेऊ ते वायल वायल. चला तर मित्रांनो तुम्हाला आता हे आपली कोळशाची खदान बघू शकता तुम्ही. हे कोळशाची खदान आहे मित्रांनो आपली. ते ओली झाली ते म्हणून ते खदान जरा हे झाली, खराब झाली,
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
अर्धी व्हायला म्हणून पुरा आवाज बसेला आहे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता हे अतिशय दुर्लभ असे फळं. अडी तर पुरा सळा पडलेला आहे खाली.
पुरा सडा. हे झाड मित्रांनो कोणाकोणाला माहीत आहे आणि याचं नाव काय तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.
नहीं.
आणि हे फळं आपण आता खाणार आहोत. एक नंबर. तू म्हणसान आता तर जेवला बी तू आला बी बोरं खायले, तसं असते ते. दिसल्यावर त्याला नाही म्हणता येत नाही ना. कसं या गोष्टीला कधीच नाही म्हणू नये, समजून घेता ना भावना. चला शून्य मिनिटामध्ये आता हे उडून टाकतो एवढी दळा दड दड दड. मग भेटतो तुम्हाला काही नवीन सस्पेन्स सोबत शून्य मिनिटात. मग काय दुपारचे वाजले भो तीन. मग काय मी ना पुरी जेवढी सोंगली होती भो अर्धी वायल वायल. मग बाबानं त्या बांधणं लावलं त्या पेंट्या त्याच्याकडून की त्या पेंट्या काही मला जमत नव्हत्या. मित्रांनो आपलं जे आजचं काम राहिलेलं आहे ते आपण उद्या संपन्न करून टाकू. मग सीधा निघलो भाऊ मी घरच्या रस्त्यानं. मग घरच्या रस्त्यानं जाता जाता मग म्हटलं अरे अरे कामं जायला पुरत नाही. अरे मग शेत दिसले ना तुरीचे झाडं यायले तर झुंझुना बी नव्हता रे भाऊ. मग काय सीधे धरले आणि सीधे खचकनी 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 सीधे फेकले ना कापून झुके का नाही, पण ते वाकूनच कापणं पडतं, आता इलाज नसते त्याले. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे घरी. आजच्यासाठी एवढंच. तर आपण जाणार आहोत मित्रांनो आता घरी. हा घेतलेला आहे बकऱ्याले पाला. चला तर भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत जय श्री महाकाल. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर लाईक करून टाका, शेअर करून टाका, सबस्क्राईब करून टाका. ते जेवढं कालचं काम राहिलं आहे ते आपण आता उद्या बघणार आहोत. आजच्यासाठी एवढंच. जय श्री महाकाल. आणि मित्रांनो आपण जे निंबांचे झाड आणले होते घरून ते आपण आता लावलेले आहे. बघू शकता इथली माती आपण याच्यामध्ये भरलेली आहे, बघू शकता तुम्ही. या दोन पन्न्यामध्ये आपण हे झाड लावलेले आहे मित्रांनो, दोन बघू शकता. आणि याला आपल्याला मित्रांनो आता पाणी घालायचं आहे. चला भेटू तुम्हाला तिकडे शून्य मिनिटात. बघू शकता आपण याला आता पाणी घातलेलं आहे आणि हे इथं ठेवलेले आहे. आणि मित्रांनो बस आजच्यासाठी एवढंच. आपण जाणार आहोत आता घरी. जय श्री महाकाल.